महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मित्रांनो आता मान्यता देण्यास शासन निर्णय जारी केलेला आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेले व शासन निर्णय पोलीस अकरा पंचवीस प्र क्र एक त्र्याहत्तर पोल पाच अ दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस व दिनांक एक जानेवारी दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस काळात रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. खालील रिक्त पदांची संख्या: पोलीस शिपाईसाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालकसाठी दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव व कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी. एकूण पदसंख्या होईल पंधरा हजार सहाशे एकतीस. वयोमर्यादित मर्यादित सूट मित्रांनो, दोन हजार बावीस आणि तेवीस कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची एक संधी देण्यात आलेली आहे. तर परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे आहे. खुल्या प प्रवर्गासाठी चारशे पन्नास, मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास. ओ एम आर लेखी परीक्षा हेही घेतले जाईल. ओ एम आर परीक्षा म्हणजे एक अशी प्रणाली ज्यात तुम्हाला प्रश्नांचे उत्तरे देण्यासाठी एक विशेष उत्तरपत्रिका दिली जाते. या उत्तरपत्रिकेवर प्रत्येक प्रश्नासमोर ए, बी, सी, डी असे पर्याय दिलेले असतात. तुम्हाला पेन्सिल किंवा पेनने पूर्णपणे गोल करून भरावे लागतील. ही उत्तरप्रति पत्रिका स्कॅनिंग मशीनद्वारे तपासली जाईल. निकालामध्ये अचूकताही येण्यास वेळ वाचतो. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.